करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
काय देणार नाहीत हे म्हणायचं आहेत हात वाढवूस तर हो. लग्न करूस तर पोरगी चांगली आहे म्हणायचं. लग्न झाल्यावर ती भांडी घासत नाही, धुणं धुवत नाही, हे असंच होणार.
ही मिळणार नाही नगरपालिका. आपलं गाव आमच्या गावात राहिलं पाहिजे, दुसरं कोणी ते येता काम नाही.
हे कोणी सांगितले आमची पंचायत लई भारी, पाहतो ते करे नांदून ते असं आहे.
त्यांचा त्यासनी उदाहरण दर चालना झाला आणि आम्हाला त्या हद्दवाढीमध्ये घेऊन काय करणार आहेत?
धूळफेक आहे, निव्वळ धूळफेक आहे आणि स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःच्या महत्वाकांक्षेसाठी हे हद्दवाढीचं भूत या ठिकाणी शहरवासियांनी खऱ्या अर्थानं उभा केलं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
तुम्ही कोल्हापूरचा विकास करा, मग आमच्याकडे या. कोल्हापूरचा विकास करून या, मग आम्ही तेव्हा विचार करू.
दर्शको नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत. कोल्हापूर शहर कृती समिती आणि भाजप प्रणित मित्र पक्ष यांच्यात गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूरच्या हद्दवाढीवरून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरू आहेत. ह्या फैरी आता टोक गाठतायत. या पार्श्वभूमीवर आपण जी पहिल्या टप्प्यात प्रस्तावित गावं आहेत हद्दवाढीच्या संदर्भानं त्यापैकी वडणगेमध्ये आलो आहोत. काही ग्रामपंचायत सदस्य आहेत, माजी सरपंच आहेत, कृती समितीतील सदस्य देखील आपल्यासोबत आहेत. त्यांना त्या विचारूया की नेमकं त्यांची भूमिका काय आहे, होय असेल तर का, नाही असेल तर का, ह्याचे फायदे तोटे नेमके काय आहेत, या संदर्भात आपण त्यांच्याशी डिटेल बोलणार आहोत. नमस्कार, काय सांगाल, हद्दवाढीचा प्रश्न आता पेटला आहे, आपली भूमिका काय असणार आहे?
मी सर्वपक्षीय हद्दवाढ विरोधी कृती समिती सदस्य. आमच्या वडणगेमध्ये आमची ग्रामपंचायत आम्हाला सक्षम आहे, पाणी मुबलक आहे, लाईट मुबलक आहे, सर्व सुविधा आहेत. सरपंच वगैरे तर चांगल्या पद्धतीचे काम करतात आणि हद्दवाढ होऊ नये आमची अशी इच्छा आहे. गेल्या वेळा आम्ही उपमुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे की आमच्या वडणगेची किंवा 19 गावची हद्दवाढ आम्हाला नको आहे. तर तिने आम्हाला विचारलं तुम्हाला हद्दवाढ का नको आहे? त्यांचा त्यासनी उदाहरण दर चालना झाला आणि आम्हाला त्या हद्दवाढीमध्ये घेऊन काय करणार आहेत? तर आम्हाला एवढंच सांगायचं आहे की आमची 100% हद्दवाढी थांबली पाहिजे. नाही हद्दवाढ थांबली आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. 19 गाव आम्ही लढा देणार. आम्ही भलं काही करायला लागलं तर कोल्हापूर हद्दवाढत आम्ही येऊ शकत नाही. आमचं वडणगे आम्हाला सक्षम आहे, आम्हाला सर्व सुविधा आहेत. आणि असं होत असतापैकी हद्दवाढ यायचं जर असेल तर आम्हाला पहिला तुमचा कोल्हापूरचा विकास दाखवा आणि मग आमचं वडणगे किंवा इतर 19 गावं घ्या. 100% आमचा विरोध याला राहणार आहे. मुश्रीफ साहेबांसुद्धा माहिती आहे किंवा सरकारसुद्धा माहिती आहे किंवा नगरपालिका पण माहिती आहे, त्यांचा त्यासनी विकास होईना झाला आहे आणि ते आम्हाला तिथे घेऊन शानी काय करणार आहेत? आज त्यांना कोंडाळा कचरा टाकायची त्यासनी जागा नाही आहे आणि आमचं वडणगे एवढं मोठं 40,000 लोकसंख्येचं गाव घेऊन शानी ती काय करणार आहेत की जेणेकरून शानी आम्हाला हद्दवाढमध्ये खरोखर त्यासनी सक्षम गावं जर होत नसतील तर घ्यायला आमची काही हरकत नव्हती, पण 19 गावाला अगोदर विकास नाही.
तुम्हाला माहिती आहे आज कितीतरी कुत्र्यांनी लहान लहान मुलांचं लचकं तोडलेलं आहेत, कितीतरी मुलं मृत्युमुखी पडलेलं तुम्हाला चांगलं माहिती आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून मी काम करत असतापैकी हद्दवाढ विरोधी कृती समितीला मी सदस्य म्हणून काम करतोय. जिल्हा माझ्या पाठीशी 100% आहेच आहे. मी 100% हद्दवाढ होऊन देणार नाही. मला काही किती लढा द्यायला चालेल, माझ्या गावची लोकं मला सांगायचे, जिल्ह्यातले लोक आहेत आणि मला 100% तुम्हाला सांगायचं आहे हद्दवाढ होऊच नाही. एक तर हे विकास नाही आणि दुसरं म्हणजे यांची कामं याच निवेदन झालेत. आम्ही हद्दवाढमध्ये घेऊन आम्हालाही काय करणार आहेत.
नमस्कार, मी सचिन चौगुले, वडणगेचा पहिला लोकनियुक्त सरपंच आणि सातत्यानं हद्दवाढीला विरोध करणारा फ्रंट वरचा कार्यकर्ता. मुळात हद्दवाढ ही कारभारी नगरसेवकांना पाहिजे आहे त्यांची दुकानं चालवण्यासाठी ही वस्तू येते. म्हणजे एखादा लेआउट एखाद्या ठिकाणी आरक्षण टाकायचं, मग ते आरक्षण टाकण्याला शेती स्वतः फुकट विकत घ्यायच्या आणि मग त्या पुन्हा त्याचं आरक्षण काढायचं आणि ते कमर्शियल पर्पजने विकास करायचा. हे आतापर्यंत शहरात बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे, ते आम्हाला करायचं नाही. आमचं गाव ठीक आहे, आम्ही सक्षम आहोत. आम्हाला ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी भरीव विकास होतोय. म्हणजे मी तुम्हाला सांगायला हरकत नाही की लोकसंख्येच्या निकषावर आम्हाला वडणगेसारख्या गावाला 15 ते 1 कोटी रुपये वर्षाला मिळतात. शिवाय जनसुविधा आहे, नागरिक सुविधा आहे, 25-15 आहे, 30-54 आहे, किंवा जिल्हा परिषदेचा फंड आहे, पंचायत समितीचा फंड आहे. अशा माध्यमातून वडणग्याला 2.5 ते 3 कोटी रुपये वर्षाला वेगवेगळ्या माध्यमातून येतात. शासकीय योजना आहेत. आता गेल्या 25 वर्षात मी स्वतः असताना 3 कोटी 21 लाखाची पाणी योजना मंजूर करून घेतली होती जलजीवन मिशन मधून. म्हणजे अशा योजना सेंटरच्या आम्हाला असताना आम्हाला ह्याच्यापेक्षा वेगळा विकास काय करणार? आज आपण तुलना केली वडणग्यातील रस्ते, वडणग्यातील स्वच्छतेची व्यवस्था आणि कोल्हापुरातील, तर निश्चित वडणगे व्यवस्था. त्यामुळे हद्दवाढीत आमचं हित नाही, अहितच आहे. आणि आमच्या शेत जमिनीवर डोळा ठेवून या ठिकाणी त्यांना हद्दवाढ पाहिजे. मुळात तुम्ही आता मगाशी म्हटलं की पालकमंत्र्यांनी सांगितले की निधीचा विषय, निश्चित निधी लोकसंख्येवर येत असतो, हे मलाही माहिती आहे, कारण मी पण 15 वर्ष लोकप्रतिनिधी काम करतोय. लोकसंख्येच्या आधारावर सगळ्या निधी वितरित होत असतात. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही ही 18 गावं घेतली, लक्षात घ्या मी काय म्हणतोय, 18 गावं घेतल्यानंतर तुमची लोकसंख्या होणार आहे 8.5 लाख. म्हणजे आता जी तुमची लोकसंख्या आहे 6 लाख, 2.5 लाख लोकसंख्या वाढणार आहे, पण क्षेत्रफळ तिप्पट वाढणार आहे. मग मला सांगा, तुमचा निधी दीडपट वाढणार आणि क्षेत्रफळ तिप्पट वाढणार, कसा विकास साधणार आहात तुम्ही? कसं त्याचं नियोजन करणार आहात? धुळफेक आहे, निव्वळ धुळफेक आहे. आणि स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःच्या महत्वाकांक्षेसाठी हे हद्दवाढीचं भूत या ठिकाणी शहरवासियांनी खऱ्या अर्थानं उभा केलं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
म्हणजे विकास आराखडा तयार नाही, मात्र आपल्याला ते करायचंच आहे, या रेट्याखाली नेते हे पुढे नेतात असं वाटतंय, आपला आरोप आहे असा?
नक्की 100% मी तुम्हाला तेच म्हटलो ना की लोकसंख्या दीडपट होणार आहे, 6 लाखाची 9 लाख होईल फार फार तर, आणि निधी पण दीडपट होणार आहे, येणार आहे, पण कार्यक्षेत्र जे आहे ते तिप्पट वाढणार आहे. म्हणजे आता 68 चौरस किलोमीटर कार्यक्षेत्र कोल्हापूर महानगरपालिकेच्या हद्दीतलं, ते 200 चौरस किलोमीटरपेक्षा जास्त होणार आहे. मग अशा परिस्थितीत त्या वरल्या 140 चौरस किलोमीटरचा विकास तुम्ही कसा करणार आहात? याचं काही विजन आहे का? याची काही डॉक्युमेंटरी आहे का? याचं काही प्रेझेंटेशन काही नाही. मनात वाटतंय हद्द, मग घ्या ना कागल, आणि त्याच्या कागलपर्यंत घ्या, मग हद्दवाढ करा, आमची काही हरकत नाही. पालकमंत्री आम्हाला निराळे राहणार, आणि आजूबाजूच्या गावचा बळी द्यायची जी भूमिका आहे ते आम्हाला अजिबात मान्य नाही. त्यामुळे हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या माध्यमातून आम्हाला जो काही लढा द्यायचा तो निश्चित येणाऱ्या काळामध्ये आम्ही देऊ आणि हद्दवाढ हाणून पाडू. मी तुम्हाला बोललो ना, आम्ही स्वायत्त आहोत. आमची स्वतःची यंत्रणा आहे, आमच्याकडे आरोग्याची यंत्रणा चांगली आहे, आमच्याकडे साफसफाईची यंत्रणा चांगली आहे. आमच्याकडे दररोज आम्ही 190 लिटर पाणी, शहरापेक्षा जास्त आम्ही पाणी वडणगेत देतोय, आमची पंचायत देते पाणी, आणि त्या तुलनेत पाणीपट्टी कमी आहे. घरफाळा मूल्यांकडे असल्यामुळे दोन्हीकडे सेम असेल, त्यामध्ये माझं मत नाही. पण ह्या सगळ्या सुविधा मला अल्प दरात मिळतात. असं असताना मग हद्दवाढीचा रेटा का? या ठिकाणी वडणग्यासारख्या ठिकाणी 17 ग्रामपंचायत सदस्य आणि एक लोकनियुक्त सरपंच असे 18 लोकप्रतिनिधी काम करतायत. सरासरी आपण विचार केला तर 700 ते 800 लोकसंख्येच्या पाठीमागे एक प्रतिनिधी काम करतोय. शहरात मात्र याच्या बरोबर 10 पट लोकसंख्येच्या पाठी, 7,000 लोकसंख्येच्या पाठीमागे एक नगरसेवक काम करतोय. मग एक माणूस 7,000 लोकांना सेवा देणार सक्षमपणे देऊ शकेल का एक माणूस 700 लोकांना देऊ शकेल? साधं हिशोब आहे. त्यामुळे निश्चित या ठिकाणी लोकसंख्येचा विचार केला तर हे आम्हाला आमचे सदस्य चांगल्या पद्धतीने काम करतात, त्यामुळे ग्रामपंचायत बरं आहे.
नमस्कार, मी स्वप्नाली नितीन नाईक, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. हद्दवाढीला आमचा कायम विरोधच राहील आणि ह्याच्या मागेही आम्ही उपोषण केलेलं आहे. आणि का विरोध राहील की आम्ही आमच्या सर्व सोयीनुसार आम्ही आमचं गाव सक्षम आहे आणि आम्ही आमचं लाईफ सुखी जगत आहोत. जर आम्ही कोल्हापूर शहरात गेलो की त्यांचा विकास नाही आहे किंवा त्यांना सुखसोयी मिळत नाहीत आणि ह्याच्याबद्दल आम्हाला काय देणार आहेत? आता सर म्हटले तसे त्याचं क्षेत्रफळ वाढेल पण दीडपट होईल, पण त्यानुसार आम्हाला आमच्या सुखसोयी मिळणार नाही. आमच्या गावात एक दिवस का असताना, रोज असताना पाणी मिळते, आरोग्य सुविधा मिळतात किंवा ज्या आम्हाला कागदपत्रे लागत ते आमच्या ग्रामपंचायतकडून आम्हाला वेळोवेळी मिळत जातात. तसंच आम्हाला जर कोल्हापुरात गेलं तर त्या वेळोवेळी मिळणार नाही आहेत. म्हणजे एकूण काय तर आम्ही आमच्या गावात सुखी समाधानाने नांदत आहोत.
मी संगीता मोहन नांगरे, ग्रामपंचायत सदस्य. आम्हाला हद्दवाढ हे नकोच आहे. आमचं गाव आमचं खंबीर आहे.
मला हद्दवाढ नकोच आहे. हद्दवाढ का नको आहे तर जे निधीचा तो तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला निधी, तर आज जर शहरातले रस्ते बघितले, गावातले रस्ते बघितले, गटरी बघितल्या, गटरीची सोय बघितली, पाणी पुरवठा बघितला, तर अशा अनेक सुविधा आहेत. शहरातल्या शाळा बघा, गावातल्या शाळा बघा, परत तुम्ही दळणवळण असू दे, परत इतर अनेक व्यवस्था अशा आहेत की ज्या शहरापेक्षा ग्रामीण भागात किंवा आमच्या वडणग्यात चांगल्या पद्धतीने आहेत. त्यामुळे आम्हाला हद्दवाढीची काही गरजच नाही. गावा लेवलला किंवा आपल्या गल्ली लेवलला ही कनेक्टिव्हिटी ती राहते. आम्ही एखाद्या आमच्या सदस्याला जर सांगितलं की हे असं असं माझं काम आहे आणि हे करायला पाहिजे, किंवा त्यांचा नेहमी लक्ष राहते की अमुक ठिकाणी बाबा कचरा सांडलेला आहे किंवा तुंबलेला आहे, गटर तुंबलेला आहे, तर त्या
नगरपालिका असल्यानंतर नंतर देखील असणार
लक्ष राहणार नाही, ते लक्ष राहणार नाही साहेब. आम्ही नगरपालिका शहराच्या जवळ आहे पण तेवढं लक्ष राहणार नाही, आम्ही अनुभवतोय. फक्त मला एवढंच म्हणायचं की आपण दुसऱ्याच्या कारभारावर तुम्ही बोट ठेवू शकत नाही. आमचा हे एकदम चांगला आहे.
वडणगेकर गावकरी म्हणून काय हद्दवाढीवर तुमची काय भूमिका आहे सांग?
अहो, कचऱ्याचा प्रश्न त्यांना कोल्हापुरातला निर्माण होईना आणि ग्रामीण भागातलं काय करणार? कोल्हापूरमध्ये किती खड्डा आहेत, रस्ता आहेत का सरळ, पाणी वेळेवर मिळत नाही. हे आमचं घेणार म्हणजे कशाला? आमच्या गावातली जी कुरणं आहेत ही कचरा टाकायसाठीच घेणार आहेत.
कचरा टाकला तरी शेतीचं भयंकर नुकसान होणार आहे. ह्याच्या पलीकडे काय देऊ शकतात? बाकीचं निधी निधी म्हणतात, पण निधी येतोच कुठं? निधीचा प्रश्नच नाही ना. नुसतं म्हणायचं आहे निधी देतो निधी देतो, एकदा ताब्यात गेलं का काय येणार आहे? हे घरफाळा आता आहेत 4,000 5,000, ती 10-10 20-20 हजार करणार आणि हे लुटायलाच बसलेत जनतेला. ह्याच्या पलीकडे काय नाही. काय देणार नाहीत हे म्हणायचं आहेत हात वाढवूस तर हो. लग्न करूस तर पोरगी चांगली आहे म्हणायचं, लग्न झाल्यावर ती भांडी घासत नाही, धुणं धुवत नाही, हे असंच होणार.
हां,
निधी आलेला नाही, त्या नगरसेवकनं इथं काय करायचं सांगा की. हे हाय आमची चालली ही पंचायत बरे आपली, काय तर उठाठेव करून करत्यात टाकत्यात कुठे तर बघून कचरा. इथली इतके दिवस कोल्हापूर सिटीतली म्हणली नाही बरं आमच्या इकडे ही घाण आहे. आमच्या गावातला आता कचऱ्याचा प्रश्न आहे. का महानगरपालिके म्हणले नाही बाबा आमच्या इकडे कचरा आणून टाका आहे तर म्हणलेत का असा कोण कॉर्पोरेटर? फक्त आम्हाला हद्दवाढ पाहिजे, त्यांना काय देणं घेणं नाही जनतेचं. आता कोल्हापुरात किती ढीग आहेत कचऱ्यात सांगा बरं. काय आता इथं ही पेपर वाचा लागलो, ह्याच्यात किती ढेंगून मेलेत सांगा बरं. ह्याच्यावर उपाय नाही काय? आणि फक्त हद्दवाढ आम्हाला द्या म्हणजे कामच भागलं हद्दवाढ दिल्यावर. आम्ही काय गाव जाऊ देणार नाही बघा ह्याच्यात.
आजी गावातली हद्दवाढ होणार म्हणतात, कोल्हापुरात सामील करायचे म्हणतात.
नाही मिळणार नाही नगरपालिका. आपलं गाव आमच्या गावात राहिलं पाहिजे, दुसरं कोणी ते येता काम नाही. होय.
तर का विरोध कशासाठी?
नाही, ते आमच्या इथून नदी आडवी आहे पलीकडे, त्यांनी आम्ही अलीकडं, आमच्यात यायचं नाही. आमची सत्ता आमच्याजवळ राहिली पाहिजे. आमची का तिकडं देऊ? साधं घर बांधायला पाया काढायला तर अर्ज द्यायला लागते, तसंच आमचंच आहे. करा जावा, मिळवा, खावा अशी म्हणतात. आम्ही का देऊ तिकडं? देणार नाही आम्ही.
काही ज्येष्ठ नागरिक आहेत वडणग्यातले. आबा, हद्दवाढ करणार म्हणतात, होऊन दे हद्दवाढ का नको?
नको नको.
का नको?
तुमची कोल्हापुराला घाण निघते का पहिले विचारा. वडिंग्यात काढा येणार का ती? नाही. गोरगरिबांनी बांध आता आज उद्या तिने बांधाय काढलं तिथं तर पैसा भरावा लागणार, घरफाळा भरावा लागणार, ते गरिबाला जमल का?
होय, बरोबर.
नको नको, व्हायला नको आहे.
का नको?
काय त्यांचं कोण कर भरायचं? तो इन्कम टॅक्स बसणार, हे बसणार आणि भाडं जास्त, हे जास्त. गोळ जर ठेवलं तर त्याला बी इन्कम टॅक्स. हे कोणी सांगितले? आमची पंचायत लई भारी, पादू ते करे नांदून दे असं आहे. असं बोललं तर सुद्धा चालत्यात, ऐकत्यात माणसं आमची. आणि पंचायत आमची लई भारी, किती वर्ष झाली 1857 बसणार. आणि काय हातवाढ देऊन काय फायदा का तोटा? काय आम्हाला नको आहे ते.
निधी वाढून मिळेल म्हणतात की नेतं.
निधी बिधी काही नको. आता देतील 60 रुपये देतील, 120 खातील, कुठलं द्यायचं? इथं जनता सगळी गरीब आणि काय निधी वाढवून देऊन काय देणार आहेत?
सुविधा देतो म्हणत्या तुम्हाला.
कसली काय नाही मिळत. आतापर्यंत मंत्र्यांनी दिली तीच देणार. पंचायतला जाऊन आम्ही बडबडलो तरी ऐकत्यात तेवढ्यापुरतं, गाववाला आहे म्हणून चालतंय सगळं त्यांचं. पण ह्यांचं कोण बडबडणार साहेब लोकांनी, म्हणून आम्हाला नको आहे इथं.
काय हद्दवाढ पाहिजे का नको?
नको नको, हदवाढ नको आहे अजिबात.
कारण काय?
काय नाही, सुविधा होत नाही व्यवस्थित. आहे ते नगरपालिका सुविधा होत नाहीत त्या, आणि इथं काय गावात सुविधा करणार त्या?
पाहिजे
हद्दवाढ काय आम्हाला नकोच आहे ग्रामीण भागात.
कारण काय?
आधी कोल्हापूरचा विकास करू, महत्त्वाचा म्हणजे कोल्हापूरचा विकास झाल्यानंतर पुढं बघू हद्दवाढ इथलं काय काम करणार. हद्दवाढ तशी इथं परवडणारी नाहीच आहे गरिबांना सुद्धा. जर घर बांधायचं म्हटलं तरी तिथं लाखो लाखो रुपये भरून घेते कोल्हापूरात. तिथं एक 2-3 लाखात घर बांधून साधं बांधा गरिबाचं. भरपूर गोष्टी आहेत अशा. पहिला कोल्हापूरचा विकास होऊन दे, मग इकडला विकास करू. <clears throat> हद्दवाढी आम्हाला तर आमचा विरोधच आहे पहिल्यापासून, हद्दवाढ नकोच आहे. कारण कोल्हापूरचा अजून विकासच झालेला नाही. खड्डे रस्ते काय सगळं अपुरंच आहे अजून. तो जर इकडे जर हद्दवाढ करून जर तुम्ही करत असाल तर बऱ्याच गोष्टी आहेत त्या आम्हाला परवडणार नाहीत. घरपाळा म्हणा, त्यांचं पाणीपट्टी म्हणा, काही सुविधा आहेत त्या ह्या लोकांना, इथल्या गरीब लोकांना परवडणार नाही. तुम्ही कोल्हापूरचा विकास करा, मग आमच्याकडे या. कोल्हापूरचा विकास करून या, मग आम्ही तेव्हा विचार करू.
भौगोलिक संलग्नता नसल्यामुळे काय हद्दवाढीचा वडणग्याची विषय येतच नाही काय, त्यामुळे वडणग्याचा विषय हद्दवाढीसाठी शासनानं घेणं आणि त्यात मुळात आमचा भाग हा डोंगरी भाग म्हणून हां, त्यामुळं हद्दवाढ ही होताच कामा नये यासाठी. आणि आम्ही जर तसं काही प्रयत्न केला तर आम्ही शासन म्हणजे आंदोलनाच केल्याशिवाय राहणार नाही. शहरातल्या सुविधा दिसतात आम्हाला, त्यामुळं आमचं भले गड्या आपलं गावच बरं काय, त्यामुळं आम्हाला आमचं गाव सुजलाम सुफलाम आहे, व्यवस्थित आहे आणि आम्हाला आवश्यकता नाही वाटत शहरात जाऊन परत नुकसान करून घ्यायचं.
दर्शको नमस्कार. तर ह्या होत्या वडणगेकरांच्या प्रतिक्रिया. सध्या कोल्हापूरचं चित्र बघितलं तर गटर साफ नाहीत, रस्त्यांची वाट लागल्या, नागरी सुविधा उत्तम म्हणाव्या अशी एकही उदाहरण त्यांच्याकडे नाही. मग आम्ही कोल्हापुरात सामील होऊन काय करावं? चांगल्याच गावाची वाट लावून घ्यावी का, असा थेट सवाल स्थानिक करतायत. त्यामुळं हद्दवाढ झाली पाहिजे, मात्र त्या अगोदर कोल्हापूर आहे ते सक्षम दाखवा आणि मग हद्दवाढीकडे या, असा थेट स्थानिकांना म्हणायचं आहे. लाईव्ह मराठीसाठी रवींद्र बागलसह मी सुमित तांबेकर.